नमस्कार shetkari मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मागच्या वर्षी जे काही अनुदान शासनाकडून जाहीर झाले होते, जसं की गारपीटचं असो, जून जुलै ऑक्टोबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, नंतर दुष्काळ देखील जाहीर करण्यात आला होता. 2023 सालीचा दुष्काळ होता. जे काही तालुके याच्यामध्ये मंजूर झाले होते त्या तालुक्यांच्या शेतकऱ्यांसाठी पैसे अजून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले नव्हते. आणि हे जे काही सर्व अनुदान आहे, विशिष्ट जे काही अनुदान आहे, हे निविष्ट अनुदान हे शेतकऱ्यांना आता द्यायला सुरुवात झाली. आजपासून याचं शेतकऱ्यांना अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांच्या याद्यांमध्ये नावं आले होते अशा शेतकऱ्यांना बहुतेक वेळेस पैसे डिपॉझिट झाले नव्हते. तर अशा शेतकऱ्यांना पण आणि ज्या काही शेतकऱ्यांना याच्यामध्ये नावं आली नव्हती अशा शेतकऱ्यांच्या याद्या अजून अपलोड करणं सुरू आहे. आता ज्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या यादींमध्ये नावं आले होते बट आमच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले नाहीत. मग यासाठी जे काही महाडीबीटीचं जे काही DBTचं पोर्टल आहे त्यामध्ये आपल्याला एक युनिक नंबर दिला जातो. त्या युनिक नंबरनुसार आपल्या जे काही अनुदान आहे त्या अनुदानाचं स्टेटस आपल्याला तिथे कळतं. त्यामुळे जर तुम्हाला तो तसा नंबर मिळाला असेल तर नक्कीच तुम्ही त्या DBTच्या वेबसाईटवर जाऊन तिथे चेक करा का आपलं अनुदान आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होत नाही. त्याला कारणं काहीतरी असेल की जसं की शेतकऱ्यांचं eKYC नसेल की eKYC pending असेल तर अशा शेतकऱ्यांचं किंवा डॉक्युमेंट्सची पूर्तता पूर्ण नसेल म्हणून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट झाले नाही आहेत. आणि म्हणूनच हे जे काही निविष्ट अनुदान आहे, म्हणजे निविष्ट अनुदान म्हणजे मागच्या वेळेस जे काही नुकसान झालं होतं त्याची भर निघण्यासाठी शेतकऱ्यांना पुढच्या वेळेस त्याच्याबद्दलचा जो काही मोबदला असतो तो देण्यात येतो. बट आता खरीप हंगाम सुरू झाला आहे आणि मागचे जे काही दुष्काळी अनुदान वगैरे होतं ते शेतकऱ्यांना मिळालेलं नव्हतं. याला कारण त्यांनी दिलं होतं आणि खूप काही कारणं आपल्यासमोर शेतकऱ्यांसाठी शासन मांडत असतं. असो, जे काही कारणं असतील त्यांनी दिले, बट आता शेतकऱ्यांना हे पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. आजपासून सुरुवात झाली, उद्या परवा पुढच्या आठवड्यापर्यंत देखील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या लागल्या नाही आहेत त्या शेतकऱ्यांच्या याद्या देखील इथे अपलोड होणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.